हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवे. मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये. तर हा माझा म्हणजे जेमतेम चौथा की पाचवा लाँग व्हिडिओ आहे, म्हणजे सुरुवातच आहे. आजपर्यंत मी काही जास्त लाँग व्हिडिओ टाकले नाही आणि शॉर्ट पण काही नाही. 30-40 म्हणजे महिना झाला असेल मी व्हिडिओ टाकत आहे आणि सुरुवातच आहे माझी. त्यामुळे काही चुकलं तर मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर इथे ना नवरात्रीचा पहिला दिवस असल्यामुळे मी ना सगळे देव वगैरे घासून घेतले आणि देवघर पण खाली केलं. म्हणजे देव घासल्यामुळे देवघर खाली झालंच होतं. फोटो वगैरे राहिले होते ते फोटो वगैरे मी काढून घेतले आणि फोटो पण स्वच्छ पुसून लावण्यास सुरुवात केली. कारण जे आज घटस्थापनेच्या दिवशी पूजा केली ना की मग दसरा झाले, दसऱ्याच्या दिवशीच पूजा करायला जमते डायरेक्ट, म्हणजे 9 दिवस पूजा करता येत नाही. आणि यावर्षीचं 2025 हे वर्ष असं आहे की यावर्षी ना 10 दिवसाचं नवरात्र आलेलं आहे. दरवर्षी कसं 8 दिवसाचं नवरात्र येते आणि 10व्या दिवशी दसरा असते, पण यावर्षी तसं नाही. यावर्षी हा कितीतरी वर्षातून योग आलेला आहे असा की 10 दिवसाचं नवरात्र आलेलं आहे आणि 11व्या दिवशी दसरा आहे. तर त्यामुळे मग ना मी देवपूजा एकदम म्हटलं अशी स्वच्छ स्वच्छच करावी, एकदम वेळ लागला चालेल म्हटलं, पण सगळं पुसून वगैरे घ्यावं आणि त्याच्यानंतरच त्यामध्ये देव स्वच्छ धुवून पुसून ठेवावे. म्हणून मग मी ना तशा प्रकारेच हळूहळू हळूहळू केलं, पण सगळं व्यवस्थित केलं. त्याच्यानंतर ना देवपूजा वगैरे झाल्यानंतर मला घटस्थापना पण करायची होती. आमच्या घरी म्हणजे आमचं जे कुलदैवत आहे ते आहे पिंपळगावची जगदंबा माता. तर आमच्या घरी पण म्हणजे घट बसते, म्हणजे जेव्हापासून माझं लग्न झालं ना तेव्हापासूनच बसवणं चालू केला, कारण मला सासरे नाही आहेत, त्यामुळे मग आधी काही घट नाही बसवायचे. लग्न झालं तेव्हापासूनच घट बसवणं चालू केला. म्हणून मग आता आज घटस्थापनेचा पहिला दिवस असल्यामुळे घट बसवायचा आहे. त्यासाठीची सगळी तयारी वगैरे झालेलीच आहे म्हणा. बाजार मार्केटमध्ये जाऊन त्यांनी जे काही विड्याची पानं वगैरे आणायचे होते ते सगळ्या गोष्टी, पानं फुलं सगळ्या गोष्टी आणून ठेवलेल्याच होत्या. फक्त मला आधी देवपूजा करायची होती आणि त्याच्यानंतर मग घट मांडायचा होता. त्यामुळे मी ना अशी काहीशी देवपूजा करायला सुरुवात केली, म्हणजे बऱ्यापैकी. आणि जगदंबा माता पिंपळगावला म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात येते, तर तिकडचं आमचं कुलदैवत आहे. तर तीच देवी मग आम्ही तिकडचीच देवी आहे बनवून घेतलेली अशी पत्र्याची.
तर तीच देवी आम्ही घटाजवळ ठेवत असतो. आम्ही म्हणजे दरवर्षी घट मांडायचो, पण कसं जे काही पहिल्या वर्षी आम्हाला एवढं काही समजलंच नाही. जुने लोक कसे पोत्यावर माती टाकून मांडायचे, आम्ही तसंच मांडला पोत्यावर माती टाकून. पण काय खूपच जास्त प्रॉब्लेम झाला होता. पोत्यावर माती टाकलं की सगळं त्या घटातलं पाणी पोत्यावर उतरायचं आणि पोत्यावरचं पाणी सगळं रूममध्ये, म्हणजे पूर्ण दिवसभर असं पाणीच पुसत राहावं लागायचं. पण मग दुसऱ्या वर्षी थोडीशी मला मागच्या वर्षीपासून एक आयडिया सुचली. मी असं स्टीलचं टोपलं घेते आणि त्या टोपल्यामध्ये ठेवते. म्हणजे कसं पाणी जरी घटातलं गेलं तरी त्या स्टीलच्या टोपल्यातच थांबेन, खाली येणार नाही अशा पद्धतीचं. आणि जर आपण पोतं ठेवलं ते पाणी सगळं बाहेर येते आणि जर समजा हे ठेवली टोपली लाकडी तर त्याच्यामधून पण पाणी येते. म्हणून मग मी ना स्टीलचं टोपलं ठेवलं. मागच्या वर्षी खूप छान धान आलं होतं, पण यावर्षी काही अजून आलेलं दिसत नाही, पण येईल. आणि कलश पण पहिल्या वर्षी मी जो घट असते ना त्याच्यावरच मांडला, माहिती नव्हती आणि माझ्या आईकडे पण घट नसतो, त्यामुळे मग आणि ते कसं व्हायचं मग रोज घट भरायला लागते, तर रोज ते कलशाचं नारळ उचलायचं आणि घट भरायचा, कलशाचं नारळ उचलायचा आणि घट भरायचा, असं व्हायचं माझ्या बाबतीत. म्हणून मग मी म्हटलं की हे तर आपल्याला रोजच्या रोज कळस उचलल्यासारखंच होऊन राहिलं. नारळ उचलायला लागते घट म्हणजे घटात पाणी टाकायसाठी नारळ उचलायला लागते वरचा. तर हे घट रोजच्या रोज घटाला म्हणजे धक्काच लागतो का काय, नारळ उचलणं म्हणजे पूर्ण घट हलवल्यासारखंच होत होतं ते. म्हणून मग ना मी आता मागच्या वर्षीपासून ना कलश वेगळा मांडते आणि घट वेगळा मांडते. कलश उजव्या साईडला पितळीचा जे काही आपल्याकडे तांब्या पितळीचा तांबा असतो तो तांबा घेतो, स्वच्छ घासून पुसून त्याला धागा वगैरे बांधते, पाणी घेऊन त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा आणि सुपारी आणि पैसा टाकते. त्याच्यानंतर वरून पण धागा गुंडाळते गडव्याला तांब्याच्या आणि 5 पानं घेऊन अशा पद्धतीनं मी कळस मांडते. विड्याची पानं, विडा आणि ओटी अशा पद्धतीची. आणि तुम्ही तुमच्याकडे कशी घटस्थापना करता तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर आम्ही जे काही ज्वारीचे धांडे असतात त्या ज्वारीच्या धांड्याची खोपडी पण लावतो. म्हणजे आता ज्वारीचं पीक खूपच जास्त कमी झालेलं आहे, कारण पक्षी खूप कमी झालेले आहे आणि हे रानटी जनावरं जे आहे ना ते खूप जास्त प्रमाणात वाढलेले आहे. आणि जे रानटी जनावरं आहे, डुकरं, रोई, ते ना ज्वारीचं पीक अजिबातच ठेवत नाही, सगळी ज्वारी पाडून टाकतात. त्यामुळे शेतकरीनं त्या ज्वारीच्या पिकाला कंटाळून ना ज्वारीचं पीक म्हणजे पेरणं बंदच केलं. असेच क्वचित काही शेतकरीच ज्वारीचं पीक घेतात, ज्यांच्याकडून जागरण होते, रात्रीचं ते जागरण करू शकतात, तेच शेतकरी ज्वारीचं पीक घेतात. अन्यथा बाकी शेतकरी ज्वारीचं पीक घेतच नाहीत, कारण ज्वारी, रोई, डुकरं जे काय आहेत ना म्हणजे जनावरं, रानटी जनावरं, ते ज्वारी अजिबात ठेवतच नाहीत. एकही कणीस दिसणार नाही, सगळे कणसं खाऊन घेतात त्याच्यामुळे.
आणि त्याच्यानंतर मग मी पूजेला सुरुवात केली. सगळ्यात आधी तर एक पाट ठेवला, त्यावर लाल रंगाचा जो काही ब्लाऊज पीस असतो आपला तो ब्लाऊज पीस अंथरून घेतला. त्याच्यानंतर त्यामध्ये दिवा प्रज्वलित केला, थोडेसे तांदूळ ठेवले, त्याच्यावर दिवा ठेवला आणि दिव्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घेतली. फुलं काही आणले नव्हते, फुलं आणायचे बाकी होते, पण मी थोडीशी तयारी करून ठेवा म्हटलं फुलं आणि जे काही विड्याची पानं वगैरे आणायचे होते ते आणेपर्यंत, म्हणून मग मी ना इकडे अशी तयारी करायला सुरुवात केली होती. हे असे स्टीलच्या टोपल्यामध्ये माती घेत असते मी. स्टीलच्या टोपल्यात माती घ्यायची आणि त्याच्यावरच घट मांडायचा. तर अशा पद्धतीनं मी ना त्या जे साधंच मडकं होतं मागच्या वर्षीचं, पण मी ना त्याच्यावर रंगाने सुंदर अशी डिझाईन काढली होती. आणि त्याच्यानंतर हे जे टोपलं आहे नवीन, त्याच्यामध्ये मी पाणी टाकून कमळाचं फुलाचं छोटंसं डेकोरेशन केलं. त्यामध्ये पण मी ते टोपलं पण मी स्वतः घरीच रंगवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ना कळस वगैरे सगळ्या गोष्टी पूजा मांडून झाल्यानंतर ना आम्हाला आरतीची तयारी पण करायची होती. म्हणून मग मी ना विड्याची पानं होते त्या 9 पानाची माळ काढून घेतली, माळ बांधून घेतली आणि इकडे त्यांनी धूप वगैरे पेटवून घेतलं. आणि आम्हाला लगोलग आरती पण करायची होती, त्यामुळे मग त्यांनी ना सर्व गोष्टींची जे काही पूजा मांडलेली होती, कलशाची, घटाची, विड्याची पानं, खोपडी, सगळ्या गोष्टींची पूजा वगैरे करून घेतली. आणि त्याच्यानंतर ना मला पण पूजा करायची होती, म्हणून मग त्यांनी ना आधी मला तर हळद कुंकू लावलं, त्याच्यानंतर मी पण त्यांना लावलं आणि त्याच्यानंतर मी त्यांना त्यांच्याकडे रेवला दिला आणि मी इकडे घटाची, कलशाची सगळ्या गोष्टींची पूजा करायला बसले. म्हटलं की पटापट पूजा करून घ्यावी आणि नंतर मग आरती करता येते, म्हणून मग मी पूजा करायला गेली आणि रेवला त्यांच्याकडे दिला. हळद कुंकू, अक्षदा, फुलं, सगळ्या गोष्टी कलशाला, घटाला, विड्याची पानं, सगळ्या गोष्टींची पूजा केली. आणि त्याच्यानंतर ना आम्ही लगोलगच आरतीला सुरुवात केली. आणि आरती सुरू होतेच की रेवला एवढा आनंद झाला की तुम्हाला काय सांगू. स्वतःच्याच हाताने टाळ्या काय वाजवत होती, बडबड काय करत होती, काय म्हणत होती काय नाही काहीच कळत नव्हतं. पण टाळ्या पण वाजवत होती आणि बडबड पण करत होती. आणि आम्ही दोघं पण टाळ्या वाजवत नव्हतो, कारण त्यांच्याकडे आरती होती आणि माझ्याकडे रेवू होती. मी रेवला घेतलेलं असल्यामुळे ना मला टाळ्या वाजवताच येत नव्हत्या, त्यामुळे ती आपोआपच टाळ्या वाजवायला लागली. आणि ते पण आरती सुरू झाली तेव्हापासून टाळ्या वाजवल्या तिनं, तर आरती संपेपर्यंत, म्हणजे आरती संपल्यावरही तिचं टाळ्या वाजवणं चालूच होतं.
काय समजलं तिला काय नाही, नुसतं 10 महिन्याचीच आहे ती. आणि आता नवीन पण 2 गोष्टी शिकलेली आहे ती. एक विठ्ठल विठ्ठल करते, म्हणजे विठ्ठल म्हटलं की बरोबर टाळ्या वाजवते, आणि दुसरी म्हणजे बाय म्हटलं की बरोबर उजव्या हाताने बाय करते. तर हे बघून ना मला खरंच खूपच जास्त आनंद झाला की म्हटलं 10 महिन्याची असूनसुद्धा एवढी प्रगती, एवढी प्रोग्रेस आहे, तर म्हटलं की चांगली गोष्ट आहे. चला मग आता आम्ही इकडे आरतीला सुरुवात केलेली आहे आणि पटापट मग त्यांनी आरती ओवाळली आणि मी इकडे पुस्तकातून बघून आरत्या म्हणून घेतल्या. तर तुमच्याकडे तुम्ही म्हणजे कोणत्या आरत्या म्हणता काय, तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही मला खरोखर सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझी मुलगी लहान आहे, त्यामुळे मी बाहेर काही करू शकत नाही आणि घरी बसून म्हटलं तर म्हटलं बघावं यूट्यूब करून खूप लोकं करताय, म्हटलं खूप लोकांना यश येते, मग आपल्याला पण यश येईलच एक ना एक दिवस. प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे, म्हणून मग मी यूट्यूब चॅनल चालू केलं. आता फक्त देवावर आणि तुमच्यावर विश्वास आहे आणि त्यामुळेच मग म्हटलं कधी ना कधीतरी यश येईल आपल्याला, म्हणून मग माझे रोजचे प्रामाणिक कष्ट चालू आहेत. त्याच्यानंतर त्यांनी आरती वगैरे झाल्यानंतर सर्व घरामध्ये धूप वगैरे दाखवून घेतला आणि त्याच्यानंतर आता हे बापलेकीची मस्ती आणि आम्हाला टिक्के बघा तुम्ही केवढाले मोठे लावले त्यांनी, दोघी मायलेकीला मोठे मोठे टिक्के लावून दिले. आणि गरमी तर एवढी होत आहे की खूपच जास्त म्हणजे खूपच जास्त ऊन तपत आहे, त्यामुळे वापशीचा महिना आहे नवरात्रामुळे, त्यामुळे ना खूपच जास्त गरमी होत आहे.
मांडीला का?
आणि स्वयंपाक करतो म्हटलं तर स्वयंपाक करता करता पण खूपच जास्त गरमी, आरती करेपर्यंत पटपट ओलं झालं, एवढी गरमी होती. आणि त्याच्यानंतर ही बापलेकाची मस्ती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो बाय. तर तुम्हाला आमची घट बसवण्याची पद्धत कशी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा.
तू माझीच रेवा आहे ना ग, माझीच रेवा आहे ना तू? रेवा दीदी किती लवकर उठते ग तू झोपेतून, किती लवकर उठते. नुसतं 10 मिनिटच झोपते फक्त, असं असतं का तू सांग बरं मला. रेवो, ए रेवो, रेवू मम्मा, डुबू, ए डुबराणी, रेवा.